आपण प्रत्येक महिलेला स्पेशल कुपन देणार आहोत, तेही इथे आणलेलं आहे. जाताना आपण सगळ्या महिलांना, जेवढ्या महिला बाकी ना इथे उपस्थित राहणार आहे तेवढ्या सगळ्यांना विशेष कुपन दिलं जाणार आहे, म्हणजे कोणीही रिकामा जाणार नाही.
DJ operator. हा, आमचा चला आता एक सुरुवात कशी एकदम दमदार झाली पाहिजे ना कार्यक्रमाची. हा, तर ना आता सगळ्या जणींना ना थोडासा असा अंगातला आळस बाजूला झटकून एकदम मस्त असा डान्स करायचा आहे. आपणच आहोत, आपणच आहोत ना सगळ्या. आज कोणासाठी आपण आलोय? आपल्या सख्यांसाठी, आपल्या स्वतःसाठी, बरोबर की नाही?
मम्मी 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 इकडे.
मग घरामध्ये कोण बघणार? नवरा बघणार, मुलं बघणार, तरी पण आपण नाचतो की नाही मला माहितीच नाही.
मम्मी अडी अडी इकडं.
मग नाचत तर क्वचितच असतील. मग आज इथे कोण बघणार आहेत?
मम्मी पुढे वय, पुढे, हा पुढे वय,
आपल्या मैत्रिणी बघणार, आपल्या सख्या बघणार, सगळ्या जणी. तर मन मुराद नाचायचं, बरोबर ना?
पुढे वय, ते तडी पुढे वय, पुढे वय, पुढे वय, अडी आहे, पुढे वय,
रेडी? ओके, चला थोडस थोडस मधला असं साईडला ठेवा, म्हणजे मला पाहता येईल कोण किती छान नाच.
पुढे वय.
चला छान, मी पण सुरुवात करते. शाबास,
पूजा मावशी जाणं जाणं जाणार का म्हण?
अरे वा, छान,
आशा मावशी, आशा मावशी, आशा मावशी बघ तिकडे.
बस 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 बस, thank you so much. हे बघा, हा असतो उत्साह. वय किती असो, आनंद घेण्यासाठी ना वयाचा विचार करू नका. कुठल्याही वयामध्ये आनंद घेण्याची तयारी प्रत्येककडे आहे.
मागून जातो.
वही आणि हे तुमचं नाव सांगा.
हां, मग
हाय कर, हाय
सिमरनताई, एक रिक्वेस्ट आहे, रिभाताईंना थोडा असिस्ट करा ना या. रिभाताई अरे देवा, कसं आहे?
चला बघा, छान अशा सुलभाताई नाचल्या आणि इथून बक्षीस घेऊन गेल्या.
रिभाताई, आमच्या सिमरनताई तुम्हाला असिस्ट करतील, त्यांना खूप चांगला अनुभव आहे.
ओके, कोण आहेत? या.
वोडाफोनमध्ये त्या मॅनेजर आहेत. आज वेळात वेळ काढून इथे आल्यात ताई, खूप धन्यवाद. तुम्हाला सोबत घेऊन तुमचं हे काय आहे? माझी आहे पडली वाटतं. तुमची आहे.
जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम
हाय हाय मावशी.
पुढे ढकल. चला, अरे नाचा ग सख्यांनो, नाचा.
शांताबाई, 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 रूपाची खान दिसती छान, लाखात छान.
एक मिनिट, एक मिनिट, बंद कर गाणं. जागेवरूनच कोण जात नाहीये पुढे.
कैसे हो?
मध्ये सगळ्या जणींनी भाग घ्यायचा आहे.
पिलू, पाणी पाहिजे?
लवकर पटापट.
डान्स कर, डान्स करा, डान्स.
अरे वा,
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
बघा या काकी किती छान नाचतायत दोघी जणी, बघा. अगं हला, चला चला पटापट. हा चला, नंबर आहे 10. नीट ठेवा, आम्हाला काउंट करू दे. सर्कल नीट ठेवा.
आपको कैसा लग रहा है?
अरे तुम्ही ह्यांच्या आहात?
जब गिफ्ट मिलेगा तभी खुशी होगी.
हा बघा, असं नका करू, ज्या आहेत त्याने ऍड झाल्या.
मम्मी, आपको कैसा लग रहा है?
हा मग आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की तुम्ही लवकर सहभाग घ्या. चला आता लक्ष ठेवा. मला काय म्हणायचं सख्यांनो, सगळ्यांना होऊ नका, कारण मला इथे जणींमध्ये ओळखता येत नाहीये. आणि कृपया नवीन स्पर्धकांना विनंती आहे की आता खेळ सुरू झालाय, तुम्ही स्वतःहून आतमध्ये येऊ नका महिलांमध्ये. नवीन स्पर्धकांनी कोणीही आता सहभाग घेऊ नका. चला गाणं लाव. सुरू सुरू. नंबर आहे 15. 15. अगं अशा किंचाळतात कशा काय हे असं होतंय. त्यामुळे कसं होतंय, महिला कमी नाही होत आहेत. काय होतंय, ज्या बाद होत आहेत ना त्या महिला पुन्हा येऊन खेळत आहेत. त्यामुळे हा खेळ असाच तयार झालाय. ही आता शेवटची संधी आहे तुम्हाला ताई, कारण आता पण जो बाद झाला अंतर ठेवा मला.
हे माझे बुट आहेत ना तिकडं. मी तुला बोलली घेऊन ये म्हणून पायात घालून. काय चाललंय तुझं? Mansi.
नीट ठेवा, आम्हाला काउंट करू दे. सर्कल नीट ठेवा.
आपको कैसा लग रहा है?
अरे तुम्ही ह्यांच्या आहात?
जब गिफ्ट मिलेगा तभी खुशी होगी.
हा बघा, असं नका करू, ज्या आहेत त्याने ऍड व्हा फक्त.
मम्मी, आपको कैसा लग रहा है? मौसी.
नाही 22.
21 झालाय तर सगळ्या तुमच्या बरोबर कोण खेळत आहे, तुम्हाला चेहरे लक्षात आहेत, तुमच्या ग्रुपमध्ये कोण आहे. तर नवीन कोण आलं ना तर त्याला घेऊ नका, कारण तुम्ही आता जो खेळ खेळताय तुमची मेहनत पुढे जाऊन बेकार जाईल. त्या अचानक मध्ये येतील आणि स्पर्धेमध्ये भाग घेतील, तसं व्हायला देऊ नका. कारण मला इतक्या जणांमध्ये ओळखता येत नाहीये. आणि कृपया नवीन स्पर्धकांना विनंती आहे की आता खेळ सुरू झालाय, तुम्ही स्वतःहून आतमध्ये येऊ नका महिलांमध्ये. नवीन स्पर्धकांनी कोणीही आता सहभाग घेऊ नका. चला गाड्या लाव. सोडू सोडू नंबर आहे 15. 15. अगं अशा किंचाळतात कसं काय? पटकन पटकन पटकन. 15 नंबर आहे 15. हे असं होत आहे, त्यामुळे कसं होत आहे, महिला कमी नाही होत आहेत. काय होत आहे, ज्या बाद होत आहेत ना त्या महिला पुन्हा येऊन खेळत आहेत, त्यामुळे हा खेळ असाच तयार झालाय. ही आता शेवटची संधी आहे तुम्हाला ताई, कारण आता पण जो बाद होणार अंतर ठेवा मला.
हे माझे बुट आहेत का तिकडं? मी तुला बोलली घेऊन ये म्हणून पायात घालू. काय चाललंय तुझं? Mansi Mansi.